सर, काय सांगाल, पेण नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपले देखील उमेदवार त्या ठिकाणी आपल्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरे जात आहेत. कशा पद्धतीचा विकासाचा अजेंडा आहे, जनतेचा जाहीरनामा नेमका काय आहे, पेणकरांचं स्वप्न आहे, त्या स्वप्नपूर्तीमध्ये काय आपली संकल्पना आहे विकासाच्या?
हा जाहीरनामा जरी आम्ही आता प्रसिद्ध केला, हाच जाहीरनामा फक्त दोन तीन पॉईंट थोडेसे मागे पुढे केले तर दोन हजार बावीसला सुद्धा आम्ही जाहीर केलेला होता. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने बेसिक जे नागरिकांना गरजा असतात, पाणी, स्वच्छता आणि बाकीच्या सुखसोयी, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. आज सर्वसाधारण लोकांना जो त्रास होतो आहे, आज एक उदाहरण घ्या, कोणाला गरिबाला पाण्याचं कनेक्शन घ्यायचं आहे, आज पंधराशे रुपयाची पावती दिली जाते, पण पंधरा हजार रुपये घेतले जातात. हे सर्वसाधारण माणसालाच द्यायला लागते. आज ॲसेसमेंटची फी पन्नास रुपये असेल, पण पाचशे रुपये दिल्याशिवाय ॲसेसमेंटचा उतारा भेटत नाही आहे. आज ह्या आज पेणला पाण्याची एवढी परिस्थिती खराब आहे की पाणी गरिबातल्या गरीब माणसाला हे तुम्हाला ही बाटली विकत घ्यायला लागते. अंगाला आंघोळ घेताना खाज सुटते आज आज खाज सुटते आहे. ह्या लोकांनी स्वतःची सोय करून ठेवलेली आहे. इलिगल टॅप टॅपिंग करून रेल्वेच्या लाईनीवरून चोवीस तास पाणी घेतलं त्या लोकांनी, काही त्याचे पैसे भरत नाही आहेत. आज इवन ते जे आज त्यांनी आज भाजी मार्केट बांधलं आहे, आज टेम्पो आज जात आतमध्ये जाऊ शकत नाही. आम्ही आमच्या या जाहीरनाम्यामध्ये मंडईचं सुद्धा आम्ही म्हटलेलं आहे, मंडई की पुण्यासारखी असेल, कांदा बटाटा वेगळा, फळ फळभाज्या वेगळ्या, फळ फळं वेगळं, भाज्या वेगळ्या. दुसरं एक आश्वासन आम्ही कोळी समाजाच्या दृष्टीने आम्ही जे केलं आहे, मी नगराध्यक्ष असताना आम्ही आम्ही एक मच्छी मार्केट बांधलं होतं, त्यांनी ते तोडून फक्त तिकडे पत्रे टाकलेले आहेत. त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे, या पाच वर्षामध्ये कमीत कमी पाचशे ओट्यांचं फ्रीझर प्लॅन्ट सहित त्यांना दिलं जाईल, मंडई केली जाईल. आज जी पार्किंगची आज अवस्था दयनीय आहे, पेणमध्ये शहरामध्ये नाक्यावरती जावंसं वाटत नाही आहे. ह्यांच्याच जमिनी वीस पैशा रुपयाची जागा वीस पैशांनी घेतल्या आहेत, त्यांच्यावरतीच आम्ही रिझर्वेशन टाकून या सगळ्या गोष्टी आम्ही नागरिकांपर्यंत आम्ही देणार आहोत. एक सर्क्युलर मोठी बिल्डिंग केली जाईल, फार अगदी कमी किंमत, पाच रुपये द्या चोवीस तासाची, काही हरकत नाही. मोटरसायकल असेल, व्हेकल असेल, पार्किंगची व्यवस्था केली जाईल. आज बारीक छोट्या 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 गोष्टीसाठी लोकांना वणवण फिरायला लागतंय.
जाहीरनाम्यामध्ये तर या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मी नमूद करू शकत नाही.
सर, मला सांगा की पेण अर्बन बँकेच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये जे आरोप प्रत्यारोप वारंवार होत आहेत त्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
बँकेचं हे जे प्रकरण सुरू झाल्यानंतर स्वतः रविशेठ पाटील हे मला त्यावेळचे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटलांकडे मला घेऊन गेले होते. आणि त्याच्यानंतर होऊ घातलेल्या दोन हजार अकराच्या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये माझे सहकारी, माझी मा माजी नगराध्यक्ष संतोष विनायक शिंगारपडे, आमचे सगळे सहकारी जे बँकेमध्ये सुद्धा इन्व्हॉल्ड होते, त्यांना घेऊन तुम्ही ही सत्ता काबीज केलीत. आणि आत्ता प्रत्येक वेळेला इलेक्शन आलं की तुम्ही बँकेचा प्रश्न हा घेताय. बँकेचा प्रश्न आज बँकेकडे एवढ्या प्रॉपर्टी आहेत, देणं सहाशे कोटी आहे आणि प्रॉपर्टी किमान किमान बाराशे कोटीची आहेत. कुठल्याही बँकेच्या बाकीच्या शाखा वगैरे ज्या आहेत ते न विकतासुद्धा त्याच्यावरती मार्ग आहे, निघतोय. मी कोर्टामध्ये माझा ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे. त्याच्यावरती फक्त फक्त आणि फक्त सरकारचं थोडं सहकार्य जर भेटलं, ज्या प्रकारे पी ओ पीचा प्रश्न सुटला गेला, सहा महिन्यामध्ये हा बँकेचा प्रश्न निकाली निघेल आणि शंभर कोटी त्या लोकल बिल्डरकडनं पहिला निधी दिला जाईल, बाकीच्या दोन तीन वर्षामध्ये सगळ्यांचे पैसे दिले जातील. फक्त थोडंसं सहकार म्हणजे एक सरकारकडनं सहकार्याची भूमिका असली, मी नक्कीच सरकार दरबार मी जाणार आहे. आणि हे आम्ही जे आता सगळ्या ह्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ज्या गोष्टी उल्लेख केल्या आहेत, कमीत कमी पाचशे सहाशे कोटीच्या ह्या सगळ्या आमची सल संकल्पना आहे, ही कामं आहेत. आम्हाला सरकारकडनंच आम्हाला सरकारकडेच जायचं आहे. आम्ही सरकारकडनं जा कडे जाणार, सरकारकडे आम्ही हात पसरवणार आणि पेणच्या विकासासाठी आम्हाला जो काय पुढचा काय निर्णय घ्यायला लागेल पेण नागरिकांच्या चांगल्यासाठी आम्ही घेऊ. या पेणमध्ये आम्ही कुठल्याही नेत्याला माझा विरोध नाही, कुठल्याही पक्षाला मला विरोध नाही. फक्त आज राज्यकर्ते जे बंगलेवाले आहेत त्यांना फक्त या सत्तेपासून फक्त लांब करण्याचा आम्ही एक समविचारी विचारी लोक हे सगळे एकत्र आलो आहे.
सर, काय सांगाल, रिया धारकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत, आव्हानात्मक लढाई होईल का? जे आपल्या प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ते निवडणूक केवळ औपचारिकता आहे असल्याचा दावा करतायत, कसं बघता? ही निवडणूक आव्हानात्मक आहे, विजयश्री खेचून आणता येईल, कसं सांग काय सांगा?
आता अहंकाराला औषध नाही हो. रावणाला सुद्धा फार अहंकार होता की राम हा वनवासी काय करणार आहे माझं.
हा मी नाही इलेक्शन लढत आहे, मी फक्त समोर आलो आहे. माझ्यासाठी पेणची सगळी जनता हे इलेक्शन लढते आहे. मी नाही आहे याच्यामध्ये, मी फक्त लीड घेतला आहे. त्याच्यामध्ये संतोष विनायक शिंगारपुरे असतील, समईश्वरी सगळे लोक असतील. हे पेणच्या शहराच्या लोकांचं इलेक्शन आहे या सत्तारूढ बंगल्यावाल्यांच्या विरोधात. आज जे रिया धारकर आलेले आहेत ते पुण्याला काही वर्ष होते, दहा वर्ष त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी. आता तो पुढच्या पुढच्या शिक्षणासाठी लंडनला जाणार आहे. ते आता इकडे स्थायी होणार आहेत. आणि मी सुद्धा दोन हजार एकवीसपर्यंत पेणला स्थायी झालेलो आहे. माझंसुद्धा पूर्ण लक्ष ईश्वरकृपेने जनतेने कौल दिला, माझंही पूर्ण लक्ष नगरपालिकेवरती असतील, पार्टी प्रतोदचं ऑफिस असेल, मीही तिकडे दिव आठवड्यातनं चार पाच दिवस मी वेळ देईन. सगळ्या गोष्टी ह्या कशा लोकांपर्यंत पोहोचवल्या जातील याचा पाठपुरावा आम्ही घेत जाऊ.
सर.